पण ज्या पद्धतीनं काही तासांच्या ग्रहणानं सूर्याला झकलं जात नाही सूर्याची शक्ती कमी होत नाही त्याच पद्धतीनं संजय काकांचा संघर्ष लोकांसाठी कधी कमी होणार नाही हा पाटील आणि संजय काका तुमच्या सोबत उभे असतील हा विश्वास या निमित्ताने मला येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करावा लागेल तो तुमच्या खांद्याला खांदा लावून हा प्रभाकर पाटील या ठिकाणी उभा असेल सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवा आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड सा एकच पर्याय राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम्स रेस्टॉरंट जिम फुड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकीचा पर्याय उपलब्ध संवाद बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे तासगाववाडी कवटे मंगळ तालुक्यातून आलेले सर्व ज्येष्ठ सहकारी काकांच्या बरोबर काम केलेले खांद्याला खांदा लावून काम केलेले काकांच्या बरोबरचे सर्व सहकारी उपस्थित असणारे सर्व काकांच्या प्रेम करणारे माझे तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आपल्या तासगाव कोटे मंडळाचे माझ्या तरुण बांधवांना मी सगळ्यात पहिल्यांदा मनापासून आपल्या सगळ्यांचे अच्छा या बैठकीला गेला मगाशी दोघा तिघांनी उल्लेख केला अच्छा या बैठकीला गेला खरंच आपल्या आपला काका अंदाज सुटला आपल्याला वाटलं कार्यकर्ते थोडेसे कार्यकर्त्यांचे म्हणजे मर्ग आहे का कार्यकर्ते थोडेसे सक्रिय होतील का मात्र आपल्याला सुद्धा काका माहित नाही तुमच्यावर प्रेम करणारी इतक्या मोठ्या प्रमाणात जनता आहे ह्या तर फक्त ट्रेलर आहे अजून पिक्चर आपण ज्या ज्यावेळी गावात या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही कुठल्या सत्तेसाठी आलेलो नाही इथं उपस्थित असलेल्या सर्वांचा चेहरा सांगतोय आम्ही कुठल्या पदासाठी आलेलो नाही आम्ही फक्त आणि फक्त आलोय की मी संजय काकांसाठी आलोय येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आपल्याला ताकदीने करायचे अनेकदा मोठल्याचा डाव गुला उभा आहे हा विचार घेऊन एक दिशा घेऊन या ठिकाणी सगळी जनता आपल्या सगळ्यांना संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे संघर्षाच्या काळामध्ये साथ दिलेली या ठिकाणी लोक उपस्थित आहेत आपल्या चांगल्या काळामध्ये साथ दिलेली या ठिकाणी लोक उपस्थित आहेत आणि आपल्या पडत्या काळामध्ये या अडचणीच्या काळामध्ये सुद्धा साथ देणारी ही सगळी जनता या जनतेला विचारल्याशिवाय कुठलाही राजकीय भवितव्याचा पुढचा आपण निर्णय घ्यायचा नाही हा काकाने विचार केला होता आणि म्हणून या ठिकाणी आजची ही संवाद बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे अनेक जणांचे मला फोन आले संवाद बैठकीत काय तुम्ही निर्णय घेणार आहे का मी सांगितलं आजपर्यंतचा सा, काकांचा सा इतिहास आहे काकांनी आपल्या लोकांना आपल्या कार्यकर्त्यांना या जीवाभावाच्या सहकार्यांना विचारल्याशिवाय राजकीय क्षेत्रामध्ये आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये एकही निर्णय घेतलेला नाही आपल्या सगळ्यांना संवाद व्हावा हा दृष्टिकोन पुढे ठेवून हा संवाद ही संवाद बैठक आज या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला तुम्ही पावणे दोन वाजता आलाय जवळजवळ जवळ साडेचार तास झाला या ठिकाणी सगळी उपस्थित राहिलाय प्रत्येकाला आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं प्रत्येकाला आपली भावना व्यक्त करायची होती त्यामुळं थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो निश्चितपणानं या ठिकाणी उपस्थित असणारी सगळी जनता उपस्थित असणारे सर्व लोक हे माझं कुटुंब आहे आणि कुटुंबातल्या सदस्यांना बोललेलं कधी मनावर घ्यायचं नसतं त्यामुळे किशोर दादा प्रमोद आपा तुम्ही बोललेलं आमच्या कधी मनाला लागणार नाही तुम्ही कुटुंबातले सर्व सदस्य आहे आणि याच पद्धतीनं आपण इथून पुढच्या काळामध्ये एक, एक साथ एका एक निवडणुकांना आपण समोर जायचं एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो मधल्या काळामध्ये आपल्याला दोन पराभावांना समोर जावं लागलं त्यानंतर थोड्याश्या आर्थिक अडचणींना आम्हाला समोर जावं लागलं थोडासा स्थिर समोर व्हायला वेळ गेला पण ज्या पद्धतीनं काही तासांच्या ग्रहणानं सूर्याला झकलं जात नाही सूर्याची शक्ती कमी होत नाही त्याच पद्धतीने संजय काकांचा संघर्ष लोकांसाठी कधी कमी होणार नाही हा विश्वास ज्या ज्या लोकांनी छातीची ढाल करून संजय काकांसाठी का या ठिकाणी इलेक्शन उभं केलं काकांसाठी राब राब लावले रात्र दिवस या ठिकाणी कष्ट घेतलं मेहनत घेतली आज त्या सगळ्या लोकांच्या पाठीमाग उभारण्यासाठी काका सज्जपणानं उभे आहेत येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगर पालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ज्या ताकदीनं तुम्ही उभं राहिलात काकांच्या समोर त्याच पद्धतीनं छत्तीची ढाल धरून हा प्रभाकर पाटील आणि संजय काका तुमच्या सोबत उभे असतील हा विश्वास या निमित्ताने अरे दगडाला सुद्धा घाव झेल्याशिवाय मूर्तीचं स्वरूप येत नाही आणि आपला तर सगळ्याचा इतिहास संघर्षाचा आहे त्यामुळे येणाऱ्या संघर्षाला कोणी घाबरायचं नाही आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करावा लागेल तो तुमच्या खांद्याला खांदा लावून हा प्रभाकर पाटील या ठिकाणी उभा असेल हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला देतो येणाऱ्या काळामध्ये संघर्षाला आपण सामोरं जाऊया जी काही थोड्याशा आड्याडचणी आपल्या घटापुढे उभा राहिल्या होत्या की मरगळ आपण संघटन उभं आणि येणाऱ्या काळामध्ये कुठलंही आव्हान समोर उभं राहू दे त्या आव्हानाच्या यशस्वी झाल्याशिवाय आपण स्वस्थ बस बसायचं नाही हा निर्धार आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी केला पाहिजे निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांची मत कापणी ऐकून घेतली येणाऱ्या काळामध्ये ज्या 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 तुम्ही तुम्ही सूचना दिलेल्या आहेत त्या आम्ही नोंद घेऊन काका आपल्याला हवेचा निर्णय निश्चितपणाने घेतील हा विश्वास तुम्हाला सगळ्यांना देतो कार्यक्रमाला बराच उशीर झालाय आपल्या सगळ्यांचा संवाद आपल्या सगळ्यांची भावना या ठिकाणी काकांनी जाणून घेतलेली आहे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हवेचा निर्णय घेतील पण आपण सुद्धा गाफील राहायचं नाही ताकदीने या ठिकाणी सगळेजण एक दिलानं एक जीवानं या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये काम करूया मी नेता नाही तर तुमचा एक सहकारी म्हणून तुमच्या सोबत या ठिकाणी आयुष्य उभा असेल हे या ठिकाणी वचन तुम्हाला देतो आपण सगळेजण उपस्थित जवळ चार साडेचार तास या ठिकाणी आपण सगळेजण बसला एक माणूस या कार्यालयातून बाहेर गेला नाही त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून या ठिकाणी स्वागत करतो